हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण चाललो आहोत अं, माणिक गडावर. हा वडगावमध्ये येतो. तर तिथेशी एक असा धबधबा आहे. धबधबा तुम्ही दाबी बोलतात त्याला. तुम्ही सात काय काय बोलतो तुम्ही हो?
दाबी सातकडे धबधबा.
हा, असंही बोलू शकतो आपण. मला एवढं माहित नाही. चला आपण बघूया पुढं जाऊन कसं होतंय ते. आता आपण चालवतो वडगाव गावात, आपण आलो जवळपास, थोडंच राहिलंय तर आपण जाणार आहोत. तर इकडनं शॉर्टकट आहे कुठं तरी होऊन येतं आपल्याला आणि आपल्याला तिकडे जायचे आहे. तुम्हाला दाखवतो गेल्यावर कसं आहे. चला बघूया. आता आपण चाललो तर चालत जायला लागलं की डोंगर आहे त्यामुळं बघ तिकडं दाबी दिसतेच असेल तुम्हाला. तिथं जाणार आहोत. गेल्यावर पोचलो आहोत. खतरनाक आहे लोकेशन. तुम्ही या, पण तुमच्या रिक्सवर या, तुमच्या रिक्सवर या, नाहीतर माझं नाव सांगाल का यांनी बोलला म्हणून.
पूर्ण सामसूम एरिया आहे
खूप सामसूम एरिया आहे, मजा येणार आहे.
आणि तिखट आहे पूर्ण, त्यामुळे
चिकट तर बेकार आहे. मी पडलो पण एकदा.
दिक्कत पण झालेलं आहे.
माझी बुटा कातलावर वाईट टाकली. बघू शकता कसला डायरेक्ट ऑफ रोडिंग. बघूया आता डायरेक्ट जवळच आलो आपण, थोडेच राहिलाय. तुम्हाला दाखवतो तिथे गेलो डायरेक्ट. तर काय तुम्हाला बघायचंय, बघू शकता गाईज पाणी, काय नजारा आहे, एक नंबर. आता थोडे व्हिडिओ काढताना मग भेटतो तुम्हाला. मी थोडे व्हिडिओ घेतले आहेत, तुम्हाला दाखवीन क्लिप मध्ये. बेकार माझे पाणी डायरेक्ट फेकत होता. बघू शकता लग खतरनाक आहे जागा. या तुम्ही पण तुमच्या रिक्षेवर. तर काय हा ब्लॉग करू आपण इथेच अँड. आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.